कर्डे येथे विहिरीत आढळला मृतदेह, शितोळे नानांच्या रेस्क्यू टीमने बाहेर काढला मृतदेह. शिरूर तालुक्यातील कर्डे येथील पवन अशोक बांदल या तरुणाचा मृतदेह त्यांच्याच विहिरीत आढळून आला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. ज्या विहिरीत त्यांचा मृतदेह सापडला ती विहीर अतिशय धोकादायक असून त्या विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या देखील नसल्याने स्थानिक नागरिक हतबल झाले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते Daulat Nana Shitole यांना ही बातमी समजल्यावर त्यांनी तात्काळ आपल्या आपत्ती व्यवस्थापन टीमला त्या ठिकाणी पाठवून सहकार्य करण्यास सांगितले. या टीमने अतिशय धाडसाने विहिरीत उतरून पवनचा मृतदेह व्यवस्थित विहिरीच्या बाहेर काढला. यावेळी स्थानिक नागरिकांनी या रेस्क्यू टीमचे व Daulat Nana Shitole यांचे आभार मानले.
आज या ठिकाणी आमच्या कर्डेगाव या ठिकाणी सातारा कर्डे हायवेलगत अशोक तात्या बांदल यांच्या विहिरीमध्ये त्यांचे पुत्र पवन उर्फ नाना अशोक बांदल यांनी सुसाईड केला असून त्या ठिकाणी वेळेत आम्ही आपत्ता व्यवस्थापन संघ संस्थापक अध्यक्ष Daulat Nana Shitole यांच्याशी संपर्क करून तात्काळ त्यांच्या टीमला बोलून त्यांनी आम्हाला यथोचित असं सहकार्य केलं आणि आमचे जे सुसाईड केलेले मयत पवन अशोक बांदल यांना व्यवस्थित विहिरीतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी सहकार्य केलं. त्याबद्दल आमच्या कर्डे ग्रामस्थांच्या वतीने, आम्ही सर्व बांदल परिवाराच्या वतीने मी त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.